एक जानेवारी हा दिवस आपण दरवर्षी शौर्य दिन म्हणून साजरा करतो. भीमा कोरेगाव भीमा नदीच्या काठी आपला विजयस्तंभ आहे आणि दरवर्षी त्या विजय स्तंभास मानवंदना देण्यासाठी लाखो भाविक तिथे येतात आणि खूप प्रेमाने, आदराने आणि खूप आपुलकीने ते तिथे मानवंदना देतात आणि नमन करतात विजयस्तंभास. काल म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस दोनशे आठवा शौर्य दिवस होता. ॲक्च्युली काल माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला भीमा कोरेगावला नाही जाता आलं, विजयस्तंभास मानवंदना नाही देता आली. पण मला माहीत आहे की तिथे गेल्यानंतर ना आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा येते आणि खूप छान वाटतं. खूप गर्दी असते तिथे आणि बाबासाहेबांचा विचारांचा प्रसार म्हणा किंवा आणि जय भीम जय भीम तर तिथे ऐकायलाच मिळतं आपल्याला आणि खूप छान वाटतं. आपली एवढी सारी तिथे लोक बघून खूप खूप छान वाटतं. खूप लांबून लांबून ॲक्च्युली तिथे लोक मानवंदना देण्यासाठी येतात आणि पूर्ण भीमा कोरेगाव, भीमा नदी ही पूर्ण निळ्या आणि पांढऱ्या रंगाने एकदम खुलून निघते. खूप छान वाटतं आणि विजयस्तंभास पण खूप छान सजावट केली जाते त्याची पण. तर त्या शूरवीरांना खरंच सलाम आणि शौर्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, तसंच हॅपी न्यू इयर.